Amravatiच्या कठोरा बुजुर्ग येथे असलेल्या हजरत दादा हफन कलंदर दर्ग्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या गावात कोणतेही मुस्लिम बांधव राहत नसतानाही दर्ग्यात सर्व सेवा व पूजा अर्चना हिंदू बांधव करतात. दर्ग्याच्या गाभाऱ्यावर मंदिरासारखा घुमट असून तो हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जातो. मुस्लिम बांधव काही दिवस हिंदू बांधवांच्या येथे राहतात, पण हे विशेष आहे. दरवर्षी पोळ्याच्या आदल्या दिवशी येथे हजरत कलंदर बाबांची यात्रा भरते. या यात्रेच्या निमित्ताने भाविक दर्शन घेऊन हिंदू व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतात.
मी आज आता कठोऱ्यामध्ये आहे आणि मागे तुम्ही बघत असाल की कलंदर बाबाची दर्गा आहे. ही दर्गा हिंदू कम्युनिटीमध्ये आहे आणि सगळी देखभाल करतात. सगळी मुस्लिम मंडळी आजच्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या एक दिवस आधी सगळे पाहुणे म्हणून या ठिकाणी येतात आणि पंच कमिटी या दर्ग्याचं खरं जोपासना करते. ही दर्गा आहे आणि हिला कळस पण आहे. तर हेच खरं आपल्या देशाचं प्रतीक आहे. आता काही लोक खूप गोंधळ घालायचा प्रयत्न करतात, पण कौमी एकता मध्येच आपण लहानाचे मोठे झालेलो आहे आणि एकतेमध्ये विविधता आणि विविधतेमध्ये एकता हे आपलं प्रतीक आहे. आणि हे प्रतीक आज कठोऱ्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल आणि ही अशीच प्रथा राहिली पाहिजे, सगळ्यांनी एकोपानं राहिलं पाहिजे अशी बाबाच्या चरणी पण प्रार्थना आहे आणि देवाच्या चरणी पण प्रार्थना आहे.
हे आमच्या गावाचं श्रद्धास्थान कलंदर बाबा, दोन्ही जे संत होऊन गेले जुन्या काळातले, आमच्या गावातर्फे हे देवस्थानाचं पूर्ण नियोजन आणि हिंदू लोक पहिल्यापासून करत आहे. आमचे दादा, आमच्या आजोबापासून हे सगळं आम्ही करत आहे आणि सगळ्या समाजातील लोक या मिरवणुकीत असतात आणि चांगल्या सद्भावनेने खेळीमेळीच्या वातावरणात गावातून मिरवणूक काढू आणि सर्व वर्ग वगैरे जवळपास 95 ते 98% लोक हे हिंदू धर्माचेच करतात आणि मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात हा कलंदर बाबाचा उत्सव साजरा करतात.